महेश कोठे राष्ट्रवादीत नाराज, राष्ट्रवादीला रामराम ठोकणार का? राजकीय वर्तुळात चर्चेला ऊत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून माजी महापौर महेश कोठे हे सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातून विधानसभा निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी करत आहेत. तुतारीसाठी शहरात अनुकूल वातावरण असतानाही कोठे यांना पक्षाकडून सहकार्य मिळत नसल्याची कुजबूज आहे. उलट सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातून ऐनवेळी धर्मराज काडादी हेच उमेदवार राहतील अशी चर्चा आहे. त्यामुळे महेश कोठे नाराज तर नाहीत का अशी चर्चा सर्वत्र होत आहे. नुकत्याच विधानसभा 2 महिन्यानंतर म्हणजेच दिवाळीनंतर होण्याची शक्यता आहे असे परवा सूचित करण्यात आले. यामध्ये महाविकास आघाडी गट व महायुती गट असे दोन गट पडल्यामुळे बऱ्याच नेत्यांची कुचंबना झाली आहे. त्यामुळे त्यांची खूप मोठी पंचायत झाली. मागे महायुतीमध्ये 2 ते 3 टर्म आमदार राहिलेले त्यांना पुन्हा संधी मिळेल का, का नवीन कोणाला संधी पक्षश्रेष्ठी देतील? यामुळे जे जुने आमदार आहेत त्यांना सुद्धा खूप मोठे टेन्शन आले आहे. महायुतीकडून म्हणजेच भाजपकडून 2 ते 3 टर्म आमदार झालेले यांना पुन्हा जर पक्षश्रेष्ठींनी तिकीट दिले नाही व नवीन लोकांना जर संधी दिली तर त्यांची फार मोठी पंचायत होणार आहे. आणि त्याचबरोबर काही लोक असे आहेत की त्या लोकांना जर तिकीट नाही मिळालं तर ते अपक्ष उभारणार, पण अपक्ष उभारून काय उपयोग असे चित्र सर्वत्र दिसत आहे. आता सध्या तरी कोण कुठल्या पक्षात जाईल आणि कोणाला कुठल्या पक्षाकडून तिकीट मिळेल हे अजिबात सांगता येत नाही. मागे अजितदादा पवार यांनी 40 आमदार घेऊन महायुतीमध्ये प्रवेश केला, म्हणजे शरद पवार गटाला धक्का दिला. पूर्वी राजकारणामध्ये पक्ष एकनिष्ठता वगैरे मानली जायची, परंतु आता असे अजिबात राहिले नाही. कोणही उठतंय कुणाच्या पक्षात जात आहे, कोणही कुणाच्या विरोधात उभा राहत आहे. नणदेविरुद्ध भाऊजाई उभा राहते, दिराविरुद्ध भाऊ उभा राहतोय, भावाविरुद्ध भाऊ उभा राहतोय, अशी आजची परिस्थिती सर्वत्र निर्माण झाली आहे. म्हणजे सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी पक्ष, निष्ठा आणि प्रेम हे गेलं गाढवाच्या ह्याच्यात, अशी आजची परिस्थिती आहे. महेश कोठे यांच्याबद्दल जर विचार केला तर त्यांचं पूर्व भागामध्ये काम खूप चांगलं आहे, त्यांचा लोकसंग्रह आहे, त्याचबरोबर आतापर्यंत त्यांनी कामे पण केली आहेत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि जमेची बाजू म्हणजे माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या जवळचे विष्णुपंत तात्या कोठे हे त्यांचे वडील होते. काँग्रेस पक्षासाठी महेश अण्णा कोठेंनी बरेचसे प्रयत्न केले, पण त्यांना एकदाही आमदार होता आलं नाही. त्यांचा आमदार होण्याचं स्वप्न अपूर्णच राहिलं. जेव्हा महापालिकेत काँग्रेसची सत्ता होती त्यावेळेस ते माजी महापौर पण होते. म्हणजे थोडक्यात सांगायची गोष्ट म्हणजे त्यांच्याकडे नगरसेवकाची संख्या सुद्धा जास्त होती. एवढं त्यांनी खूप मोठं काम केलं होतं, परंतु त्यांना शेवटपर्यंत आमदारकीचं तिकीट मिळालं नाही. परंतु निदान यावेळेस तरी शरद पवार राष्ट्रवादी गटाकडून त्यांना तिकीट मिळावं अशी बऱ्याच कार्यकर्त्यांची इच्छा आहे. त्यांनी एकदा आमदार व्हावं अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. जर त्यांना तिकीट मिळालं तर नक्कीच ते निवडून पण येतील. परंतु तिकीट मिळालं नाही तर ते नाराज होतील का आणि राष्ट्रवादीला रामराम ठोकतील का, अशी चर्चा सर्वत्र राजकीय वर्तुळात होत आहे.
व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. आता आपल्या व्यवसायाची जबाबदारी आमच्यावर. दररोज 2 लाख लोकांपर्यंत पोहोचा. WhatsApp, Facebook, Facebook page, YouTube आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. व्हॉट्सअपचे 1000 ग्रुप आहेत. वर्षातून दोनदा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये मोठ्या कार्यक्रमाद्वारे जाहिरात. तसंच अक्षदा सोहळा, शिवजयंती, LCD, Facebook live मध्येही जाहिरात. कार्यक्रम निमंत्रण पत्रिका, टेलिफोन डायरी, नवीन वर्षाचे कॅलेंडर, आरती संग्रहामध्येही जाहिरात. पूर्ण वर्षभर आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची हमी. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news 24 Solapur. Mobile 9970308484 किंवा 9607308484. Just call me news 24 Solapur.